एक देश एक निवडणूक म्हणजे काय आणि ते कधी लागू होईल, लागू झाल्यास त्याची अंमलबजावणी कशी होईल, जाणून घ्या संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये. मंडळी, राज्यात सध्या मंत्रिमंडळ विस्तार, विधान परिषद हिवाळी अधिवेशनाची धांदल सुरू आहे, तर दुसरीकडे देश पातळीवर एक देश एक निवडणूक म्हणजेच one nation one election या संबंधीचं विधेयक संसदेत मांडण्यात आलं आहे. सरकारनं ते मंगळवारी लोकसभेत मांडलं. हे विधेयक मांडताच या विधेयकावरून वाद सुरू झाला. विरोधकांनी यावरून सभागृह दणाणून सोडलं. यानंतर सरकार आता हे विधेयक JPCकडे म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवू शकतं. असं असलं तरी हे विधेयक मंजूर करून घेणं मोदी सरकारला शक्य होईल का? हे विधेयक मंजूर झाल्यावर काय बदल होतील इत्यादी प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मोदी सरकार वर्षानुवर्ष ज्या एक देश एक निवडणूक बाबत सातत्यानं आग्रही भूमिका मांडत होतं त्याची अंमलबजावणी करण्याची तयारी आता सुरू झाली आहे. मात्र त्यापूर्वी एक देश एक निवडणूक म्हणजे काय ते समजून घेऊ. भारतात लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या होतात. एक देश एक निवडणूक म्हणजे लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणूक एकाच वेळी, म्हणजेच खासदार आणि आमदार निवडून देण्यासाठी मतदार एकाच वेळी एकाच दिवशी मतदान करतील. असं हे एक देश एक निवडणूक विधेयक मंगळवारी मोदी सरकारनं लोकसभेत सादर केलं. मोदींच्या मंत्रिमंडळानं काही दिवसांपूर्वी या विधेयकाला मंजुरी दिली होती. मात्र सरकार आता हे विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडं म्हणजेच JPCकडं पाठवू शकतं. मोदी सरकारनं एक देश एक निवडणूकसह अशी दोन विधेयकं आणली आहेत. तर दुसरं विधेयक जम्मू काश्मीर आणि दिल्लीतील केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकाच वेळी निवडणुका घेण्याशी संबंधित आहे. आता कोणतंही विधेयक म्हणजे ती घटना दुरुस्ती असते, त्यामुळं हे विधेयक लागू करणं तितकं सोपं नाही. देशभरात एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये माजी राष्ट्रपती ramnath kowind यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं मार्चमध्ये आपला अहवाल सादर केला होता. मोदी मंत्रिमंडळानं यावर्षी सप्टेंबरमध्ये या अहवालात मंजुरी दिली होती. या अहवालात लोकसभा तसंच राज्यांच्या विधानसभा आणि पंचायत निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र हे विधेयक मंजूर करून घेणं मोदी सरकारसाठी कठीण काम ठरू शकतं, कारण यापैकी एक घटना दुरुस्ती विधेयक आहे जे मंजूर करण्यासाठी सरकारकडे बहुमत नाही. एक देश एक निवडणूक संविधान दुरुस्ती विधेयक मंजूर करणं सरकारला सोपं जाणार नाही. हे विधेयक घटना दुरुस्ती करणार असल्यानं संसदेच्या 2/3 सदस्यांचा पाठिंबा मिळाला तरच ते मंजूर होईल. मात्र सत्ताधारी NDAकडे संसदेत 2/3 बहुमत नाही. जर सर्व 543 खासदार लोकसभेत मतदानात सहभागी झाले तर विधेयक मंजूर करण्यासाठी 362 मतांची आवश्यकता असेल. तसंच हे विधेयक राज्यसभेत मंजूर करण्यासाठी 164 मतांची आवश्यकता असेल. आता लोकसभेत सध्या NDAच्या 292 जागा आहेत, तर राज्यसभेच्या 112 जागा आहेत. 6 नामनिर्देशित खासदारही NDA सोबत आहेत. त्याचवेळी या विधेयकाला विरोध करणाऱ्या पक्षांना लोकसभेत 205 जागा आणि राज्यसभेत 85 जागा आहेत. एकूणच हे विधेयक मंजूर करण्यासाठी सरकारला विरोधकांच्या सहकार्याची गरज भासणार आहे.
केंद्रातील NDA सरकारमध्ये भाजपशिवाय chandrababu naidu यांचा TDP, Nitish Kumar यांचा JDU आणि चिराग पासवान यांचा LJP आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हे मोठे पक्ष आहेत. या विधेयकाला NDAतील घटक पक्षांसह एकूण 32 घटक पक्षांनी पाठिंबा दिला आहे. यात jaganamohan रेड्डींच्या नेतृत्वाखालील YSR congress, तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR यांच्या नेतृत्वाखालील BRS आणि तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री palamiswami यांच्या नेतृत्वाखालील AIADMK या पक्षांनी याला पाठिंबा दिला आहे. विशेष म्हणजे हे तीनही पक्ष देशातील सत्ताधारी NDA अथवा विरोधकांच्या इंडिया आघाडीतही सामील नाहीत. हे पक्ष तटस्थ आहेत. तर 15 राजकीय पक्षांनी यास विरोध केला होता. यात congress व्यतिरिक्त ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना, समाजवादी पक्ष, तृणमूल congress आणि तामिळनाडूतील सत्ताधारी द्रमुक या पक्षांचा समावेश आहे. माजी राष्ट्रपती ramnath kowind यांच्या नेतृत्वाखालील समितीनं 62 राजकीय पक्षांशी संपर्क साधला होता. आता यासाठी घटनेत कलम 82A जोडण्याची सूचना समितीनं केली होती. कलम 82अ जोडल्यास लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होऊ शकतात. घटनेत कलम 82अ जोडले गेले आणि त्याची अंमलबजावणी झाली तर लोकसभेच्या कार्यकाळासह सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ संपेल. म्हणजेच हा कलम 2029 पूर्वी लागू झाला तर सर्व विधानसभांचा कार्यकाळ 2029 पर्यंतच असेल. याचा अर्थ लोकसभेच्या कार्यकाळासह सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ संपेल. म्हणजे 2027मध्ये एखाद्या राज्यात विधानसभा निवडणुका आल्या तरी त्यांचा कार्यकाळ जून 2029 पर्यंतच असेल. त्यानुसार सर्व राज्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात. माजी राष्ट्रपती ramnath kowind यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं यावर्षी 14 मार्च रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना अहवाल सादर केला होता. 18,500 पानांच्या या अहवालात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तसंच नगरपालिका आणि पंचायत निवडणुका घेण्यासंदर्भातील शिफारशी होत्या. समितीनं 2 टप्प्यात एकाच वेळी निवडणुका घेण्याचे सुचवले होते. पहिल्या टप्प्यात लोकसभेसोबतच सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका घ्याव्यात. समितीनं शिफारस केली होती की हे विधेयक 2029मध्ये सुरू केलं जाऊ शकतं, जेणेकरून लोकसभेबरोबरच दर 5 वर्षांनी विधानसभा निवडणुकाही घेता येतील. तर दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका आणि पंचायतींच्या निवडणुका घ्याव्यात. लोकसभा विधानसभा निवडणुका संपल्यानंतर 100 दिवसांच्या आत नगरपालिका आणि पंचायतींच्या निवडणुका घ्याव्यात. आता सरकारनं आपलं विधेयक मांडलं आहे. हे विधेयक JPCकडे पाठवलं जाईल. ते JPCकडे पाठवले जाईल जेणेकरून सर्व पक्षांचे मत आणि सहमती मिळवता येईल. JPC अहवालाच्या आधारे हे विधेयक पुन्हा संसदेत मांडले जाणार आहे. जर हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालं तर ते पुन्हा राष्ट्रपतींकडे पाठवलं जाईल. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतरच या विधेयकांना कायद्याचे स्वरूप येईल. मात्र हे होण्याला जरी विलंब असला तरी यापूर्वीही देशात दोन्ही निवडणुका एकाच वेळी झाल्या आहेत. स्वातंत्र्यानंतर 1952, 1957, 1962 आणि 1964मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी झाल्या.
परंतु 1968 आणि 69मध्ये अनेक विधानसभा मुदतीपूर्वी विसर्जित झाल्या. याला बंड हे कारण ठरलं. यानंतर 1970मध्ये तत्कालीन लोकसभा ही विसर्जित करण्यात आली. त्यामुळं एक देश एक निवडणूक ही परंपरा खंडित झाली. यानंतर पुन्हा एकदा ही परंपरा सुरू करण्यासाठी मोदी सरकार आग्रही आहे. एकंदरीतच एक देश एक निवडणुकीवरून दिल्लीच्या थंडीत सध्या चांगलाच उष्मा वाढला आहे. विरोधकांनी याला जोरदार विरोध दर्शवला आहे, तर सत्ताधारी मात्र आपली बाजू मांडण्यात कसलीही कसर सोडत नाहीत. सत्ताधाऱ्यांचा हा जोर बघून एक राजकीय गोष्ट आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे यंदा लोकसभेत NDAला बहुमत मिळालं नाही. त्यामुळं त्यांना आता मंजुरीसाठी संघर्ष करावा लागतो आहे. तरी देखील त्यांनी या विधेयकाची मागणी लावून धरली आहे. यावरून तरी मोदींचा कार्यकाळ संपण्याआधी त्यांना हा निर्णय लागू करायचा आहे असं लक्षात येतं. कारण गेल्या 3 टर्ममध्ये मोदींनी कलम 370, 3 तलाक असे मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले. त्याचा फटका बसला तरी त्यांनी निर्णय मात्र बदलले नाहीत. त्यामुळं हाही निर्णय मोदींच्या कार्यकाळात व्हावा अशी इच्छा साहजिकच आहे. मात्र बहुमत हा एकच मुद्दा मोदी सरकारच्या आडवा आला आहे. आता यातून मार्ग काढत मोदी सरकार वन नेशन वन इलेक्शनचा नारा लगावणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाहीतर पुन्हा एकदा आपल्याला 2034ची वाट बघावी लागणार. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी हा कायदा लागू करण्यासाठी सरकार विरोधकांचं मतपरिवर्तन करणार का, त्यात यशस्वी होणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.